स्वच्छ सर्वेक्षण 2024-25मध्ये सलग आठव्या वर्षी इंदोर शहराने भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून पहिला क्रमांक पटकावला आहे. सुरत दुसऱ्या क्रमांकावर तर नवी मुंबई तिसऱ्या क्रमांकावर आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज गुरुवारी नवी दिल्लीमध्ये या संदर्भात पुरस्कार प्रदान केले. स्वच्छ भारत अभियानांतर्गत घेतलेल्या स्वच्छ सर्वेक्षण 2024-25च्या अहवालानुसार बेळगाव महानगरपालिका आणि परिसराच्या स्वच्छतेबाबतची कामगिरी अत्यंत निराशाजनक ठरली आहे. 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या शहरांमध्ये बेळगावचा देशात 72वा क्रमांक लागला आहे, तर कर्नाटकातील नऊ प्रमुख शहरांमध्ये बेळगावचा क्रमांक 11वा आहे. ही स्थिती शहरासाठी चिंतेची आणि शरमेची बाब मानली जात आहे. कचरा व्यवस्थापन, नागरी सहभाग आणि स्वच्छतेसाठी आवश्यक पायाभूत सुविधा या मुख्य घटकांमध्ये बेळगावला समाधानकारक गुण मिळालं नसल्याचं स्पष्ट झालंय. गेल्या काही वर्षात विविध स्वच्छता उपक्रम राबवूनही अपेक्षित सुधारणा न झाल्यामुळे महापालिका प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. शहराच्या स्वच्छतेचा दर्जा उंचावण्यासाठी अधिक नियोजनबद्ध आणि प्रभावी उपाययोजनांची गरज असून यासाठी प्रशासनासह नागरिकांचा हातभार तितकाच महत्त्वाचा आहे.